जय श्रीराम मित्रांनो, मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, आज श्रीराम जन्मोत्सव सोहळा सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा नयनरम्य सोहळा. आज सोहळ्याचा आठवा दिवस. आठव्या दिवसाची सकाळची जी पंगत आहे, कानडगाव रस्ता, मुसमाडे, ढगे, गागरे, संसारे, निमशे, गाडे या ग्रामस्थांची होणार आहे. आपण आता या ठिकाणी श्रीराम मंदिरात सभा मंडपामध्ये हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न की दीपक गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम विजय ग्रंथ पारायण सुरू आहे. भाविक या ठिकाणी ऐकण्यासाठी बसलेले आहेत. या भक्तिमंडपात हा समोर असलेला भक्तिमंडप, या भक्तिमंडपात माता भगिनी सालाबादप्रमाणे याही वर्षी गेल्या 8 दिवसापासून आपली हजेरी लावून श्रीराम विजय ग्रंथ वाचत आहेत.
इकडे बाजार जातो मंत्र संगे तावितो झाला त्याशी वेटलारी पाहितो
आज सकाळचं हे दर्शन आपल्या सर्वांसाठी. प्रभू रामचंद्रांचा हा दरबार आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून. आपण आता पंगत व्यवस्थेकडे जाणार आहोत. या ठिकाणी सर्वजण माता भगिनी आबालवृद्ध सर्व श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकतायत. असा हा नयनरम्य सोहळा, याची देही याची डोळा, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून आपण पाहतात. मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. आपल्याला मेडिकलवरती जायचं आहे, त्यामुळे फास्टमध्ये घेतलेला हा व्हिडिओ. दररोज सकाळ आणि संध्याकाळच्या ज्या पंगत व्यवस्था आहे त्या पंगत व्यवस्थेकडे आपण आता जाणार आहोत. या ठिकाणी बसलेले सर्व भाविक थोड्याच वेळात श्रीराम विजय ग्रंथ पारायणाचा अध्याय संपल्यानंतर अन्नदान पंक्तीची व्यवस्था ज्या ठिकाणी केली जाते त्या ठिकाणी हे सर्वजण प्रसाद ग्रहण करण्यासाठी जाणार आहेत. आज संध्याकाळची जी पंगत आहे, गावठाण Tambhere या सर्व गावातील गावठाणातील मंडळींच्या मार्फत आयोजन केलेली जी पंगत आहे ती पंगत आज सगळ्या संपूर्ण जी पंगत व्यवस्थेचा मंडपसुद्धा त्यावेळेस काढला जाणार आहे. संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे उद्या यात्रेची तयारी करत असताना आता यात्रेच्या या जागेवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी थोड्याच वेळात भरपूर अशी गर्दी, खेळण्याचे स्टॉल, सर्व प्रकारचे यात्रेचा जो प्रारंभ असतो या ठिकाणी सुरू होत आहे. कालपासूनच खेळण्यांचे दुकानं, स्टॉल गावामध्ये दाखल झालेले आहेत. उद्या सकाळी पुन्हा आपण हा सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत दाखवणार आहोत. हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून सकाळचं श्रीराम जन्माचं कीर्तन उद्या सकाळी होणार आहे. कानडगाव रस्त्यावरील जे ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी आमटी भाकरीच्या पंक्तीची पूर्वतयारी करताना दिसत आहेत. जलमामा इकडे बघा तुम्ही. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून आपण पाहतात श्रीराम जन्मोत्सव सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. मित्रांनो, दररोज सकाळी आणि संध्याकाळच्या पंगत व्यवस्थेचं तसेच इतरही चित्रीकरण आपण करत असतो. आपण सर्वजण त्याला दाद देतात, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद. या ठिकाणी प्रत्येकजण आपापली सेवा देतात आणि ज्यांच्या आमटीची चव प्रत्येकाच्या जिभेवरती कायम रेंगाळत असे असे आमचे दादासाहेब मुसमाडे हे आतापासून या पंक्तीच्या तयारीसाठी झोपलेले आहेत. प्रत्येकजण, मी म्हटलं होतं ना, प्रत्येकजण आपल्या आपापला सहभाग या ठिकाणी देत असताना हे आमचे आदरणीय वरपे साहेब हे सेवानिवृत्त EDCC बँकेमध्ये मॅनेजर या पदावरून निवृत्त झाल्यानंतर दरवर्षी श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असतात आणि ते आपापली सेवा आपली सेवा देत असतात आणि कोणताही मनामध्ये न्यूनगंड न बाळगता प्रत्येक काम हे मनापासून ते करत असतात. भाविकांना अन्नदान वाढण्याचं असो किंवा कोणतंही इतर काम असो, ते दरवर्षी या ठिकाणी येतात. असेच जोडलेले प्रत्येक माणसं आमच्या गावासाठी आमदन म्हणून आहेत असं आम्हाला वाटतं. म्हणूनच लोकसहभागाचं दुसरं नाव असं आम्ही म्हणत असतो. या ठिकाणी आपल्याला जे तरुण दिसत आहेत कांदा कापताना, खरं तर घरी जर बायकोना जर त्यांना कांदा कापायला सांगितलं असतं तर त्यांनी बायकोला 2-3 पुढलं मी बोलत नाही, पण या ठिकाणी कोणतीही अपेक्षा न धरता आता आपल्या हाताला जे काम येईल ते करत असतात. असं आमचं सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आपण यूट्यूब चॅनलच्या मार्फत बघत आहात. या ठिकाणी फोन आल्यामुळे डिस्कनेक्ट झालं होतं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. थोड्याच वेळात श्रीराम विजय ग्रंथाचा अध्याय संपल्यानंतर या ठिकाणी सर्व भाविक येऊन या अन्नदान पंगत व्यवस्थेमध्ये आपलं अन्न ग्रहण करणार आहेत. आणि कानडगाव रस्ता, निमशे, गागरे, ढगे, संसारे, सोनवणे, गाडे, मुसमाडे, बेलकर. दिलगिरी व्यक्त करतो, डिस्कनेक्ट झालं होतं. अशी पंगत व्यवस्था आता दुपारची पंगत व्यवस्था या ठिकाणी दिली जाणार आहे. सर्व ग्रामस्थांना ज्यांचं अन्नदान आहे त्यांना सर्वांना श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांचे सर्वांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मी सुनुआण्णा गागरेपाटील जुंग. चला.